भरपूर कामगार मित्रांचा प्रश्न आहे की जर दोन हजार सतरापासून सेफ्टी किट किंवा जे काय पेटी संच आहे याचा लाभ जर आम्ही घेतलेला असेल तर आम्हाला या ठिकाणी Essential Kit किंवा सेफ्टी किट मिळेल का नाही आहे? तर ह्याच्या संदर्भात कुठेही शासन निर्णय नाही. पण ज्यावेळेस तुम्ही सेफ्टी किट असू द्या किंवा Essential Kit असू द्या, ह्यासाठी अपॉइंटमेंट काढायला गेलात की तिथं तुम्हाला एक एरर येतो. तर हा एरर ज्यांना आला आहे त्या सर्वांना सांगतोय, तुम्हाला Essential Kit आणि सेफ्टी किट दोन्हीही मिळणार नाही. आता भरपूर कामगार आहेत ज्यांना हा एरर आला नाही, तर त्यांना एकाच दिवशी अपॉइंटमेंट मागत आहेत. आता ही सुविधा केंद्रवाल्यांचाच नियम आहे की कोणाचा नियम आहे ते माहीत नाही आहे, कारण कुठेही शासन निर्णय नाही आहे, कोणताही अध्यादेश नाही आहे की एकाच दिवशीची अपॉइंटमेंट असेल तर दोन्ही भेटेल. सुविधा केंद्रवाले काही ठिकाणी सांगत आहेत की सेफ्टी किट आणि Essential Kit आहे ती एकत्रच आम्ही देणार आहे आणि कोणतंही एक आम्ही देऊ शकत नाही आहे. त्यासाठी दोन्हीचे अपॉइंटमेंट घेऊन या आणि दोन्हीचे अपॉइंटमेंट तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला सेफ्टी किट आणि Essential Kit मिळणार आहे. पुन्हा एक वेळ सांगतोय, तुम्ही जर सेफ्टी किट आणि इसेन्शियल किटसाठी अपॉइंटमेंट घेत असाल तर त्यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंट घेताना ऑलरेडी टेकन म्हणून एरर दाखवला जातोय. ज्या कोणाला हा एरर येतोय त्यांना पुन्हा केव्हाच या ठिकाणी सेफ्टी किट आणि Essential Kit भेटणार नाही. बाकीची सर्व महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या. सेफ्टी किट इसेन्शियल किटसाठी अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर हे दोन व्हिडिओ पाहून घ्या. अपॉइंटमेंट काढलेली असेल तर डॉक्युमेंट कोणती घेऊन जायची हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओसुद्धा नक्कीच पाहून घ्या.